आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
अधिग्रहणाची निश्चित रूपरेषा स्पष्ट करावी, आमदार डॉक्टर राहुल पाटील यांची मागणी. जिल्हाधिकाऱ्यांची घेतली भेट. रेल्वे दुहेरीकरणाकरिता अधिग्रहणाची निश्चित रूपरेषा ठरवून संभाव्य प्रकल्पग्रस्त लोकांचा सामाजिक प्रभाव मूल्यांकन करावा, अशी मागणी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांची भेट घेऊन केली आहे. परभणी ते परळी रेल्वे मार्गाचे दुहेरीकरण होणार असल्याने रेल्वे मंत्रालयाने वर्तमानपत्रामध्ये अधिसूचना प्रकाशित केली आहे. या अधिसूचनेनुसार शहरातील प्रभाग क्रमांक सोळामधील सर्वे नंबर पाचशे आठ व पाचशे दहा मधील मूळ मालकांचा उल्लेख करण्यात आलेला आहे. त्यामुळे सध्या वास्तव्यास असणाऱ्या नागरिकांमध्ये विस्थापित होण्याच्या भीतीने अस्वस्थता निर्माण झाली आहे. मागील पन्नास ते साठ वर्षापासून येथे राहत असलेले नागरिक वास्तव्यास आहेत. त्यामुळे या नागरिकांच्या जीवनावर मोठा परिणाम होणार असल्याचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी सांगितले. रघुनाथ गावडे यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले. त्याद्वारे सदर सर्वे क्रमांकावरील जागांचे तत्कालीन शासन नियमानुसार कालांतराने विक्री खरेदी व्यवहार करण्यात येऊन आज घडीला निवासी उद्देशाने तिथे मोठ्या कालावधीपासून वास्तव्यात आहे. वास्तव्यात असणाऱ्या रहिवाशांच्या आर्थिक आणि सामाजिक ऐपतीनुसार बहुसंख्य वास्तव्यात असणाऱ्या रहिवाशांना ताबा असणाऱ्या जमिनीचे मालकी कागदपत्रे परिपक्व आहेत, तर अनेकांकडे कागदपत्र नाहीत. त्यामुळे सर्वे नंबर पाचशे आठमधील गुंठेवारी नियमित करून पी आर कार्डला नोंद घ्यावी व अधिसूचनेनुसार नमूद करावे. क्रमांकावरील रेल्वेद्वारे भविष्यात प्रत्यक्षात अधिग्रहित होणाऱ्या क्षेत्रफळाचे स्वरूप स्पष्ट करून प्रकल्पाच्या जमिनीवरील आणि तिथे राहणाऱ्या लोकांच्या जीवनावर होणाऱ्या परिणामांची सामाजिक प्रभाव मूल्यांकन पद्धतीनुसार कार्यवाही करण्यात यावी. या बाबींचा गांभीर्याने विचार करून तोडगा काढावा, अशी मागणी आमदार पाटील यांनी एका निवेदन केली आहे. एक इंचही जागा देऊ देणार नाही. शहरातील प्रभाग क्रमांक सोळामधील साकला प्लॉट, आनंदनगर, ज्ञानेश्वर नगर या भागातील रहिवाशांच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभे आहोत. एक इंचसुद्धा जागा रेल्वे दु दुहेरीकरणासाठी जाऊ देणार नाही, अशी भूमिका आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी व्यक्त केली आहे.
विरोधामध्ये आज आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो. शंकरनगर या सगळ्या भागामध्ये, ज्ञानेश्वर नगर असेल, साकळा साकळा प्लॉट असेल किंवा या परिसरातील सगळे नागरिक आमच्याबरोबर आहेत. आणि लोकमतला एक जाहिरात दिलेली आहे किंवा एक त्यांचं नोटिफिकेशन आलेलं आहे की तुमच्या जमिनी आता आम्ही अधिग्रहित करू, रेल्वेच्या एक्सटेन्शनसाठी आम्हाला या जमिनी लागणार आहे. वास्तविक पाहता या जमिनी यांच्या अधिकारातल्या आहेत, यांच्या मालकीच्या आहेत, यांच्याकडे प्रॉपर्टी कार्डसुद्धा आहेत आणि आमचे हे सगळे लोक गेल्या शंभर वर्षापासून तिथं राहत आहेत. म्हणून रेल्वेला कसल्याही प्रकारचा अधिकार नाही आणि तुम्ही थेट पेपरला एखादं नोटिफिकेशन टाकत असाल तर ह्या गोष्टीचा विरोध नोंदवण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहेत. अशा प्रकारचं कृत्य रेल्वेला करता येणार नाही. आज तुम्ही पाहताय की जे वयोवृद्ध लोक म्हणजे एकदम त्यांनी अशी धसकी खाल्लेली आहे की आमचे घरं जात आहेत का, आमची जमीन जाईल का, आमचा प्लॉट जाईल का. पण या संदर्भात कलेक्टरला आम्ही सविस्तर कलेक्टर साहेबांवर आम्ही सविस्तर चर्चा केलेली आहे आणि कसल्या प्रकारची एक इंचसुद्धा जमीन रेल्वेला आम्ही देणार नाही.
शेवटी आंदोलनाच्या कोणत्या टोकापर्यंत गेलं तरी चालेल, पण रेल्वेला एक इंच जमीनसुद्धा परभणी शहरामध्ये मिळणार नाही. त्यांना जर रेल्वेचं काही त्यांचं एक्सटेन्शन करायचं असेल तर पूर्णेला जवळपास एक हजार एकर त्यांची जमीन इथं आहे. त्यांची स्वतःच्या मालकीची जमीन पूर्णेला आहे, त्यांच्या मालकी जमीन पेडगावला आहे. म्हणून शहरातली जमीन अधिग्रहित कशासाठी करायची हा सुद्धा एक फार मोठा प्रश्नचिन्ह आमच्यासमोर निर्माण झालेला आहे. या अशा प्रकारचा हट्ट रेल्वे का करते आहे, याला आम्ही शंभर टक्के विरोध करू आणि एक इंचसुद्धा जमीन आम्ही रेल्वेला या निमित्तानं देणार नाही.
पंचशील नगर मित्रमंडळ व मंत्रीनगरच्या वतीने संगीतमय बुद्ध पहाट व बुद्ध संदेश रॅली कार्यक्रम. तक्षशिला महिला मंडळ व सुपरिवर्तन युवक मंचाचा उपक्रम. ग्रीन परभणी श्वास पुरस्काराने वृक्षमित्र कैलास गायकवाड यांचा गौरव. पंचशील नगर मंत्रीनगर येथील तक्षशिला महिला मंडळ सुपरिवर्तन युवक मंच यांच्या वतीने दिनांक तेवीस तथागत गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त पहाटे पाच ते आठ संगीतमय बुद्ध पहाट कार्यक्रम घेण्यात आला. त्यानंतर सकाळी आठ वाजता बुद्ध वंदना, ध्वजारोहण, कीर्तन कार्यक्रम घेण्यात आले. या कार्यक्रमात जिल्ह्यात वृक्षारोपण व संवर्धन चळवळ सक्रियपणे राबविणारे <clears throat> वृक्षमित्र तथा मंडळ कृषी अधिकारी कैलास गायकवाड यांना ग्रीन परभणी श्वास पुरस्काराने गौरवण्यात आले. या प्रसंगी सत्काराला उत्तर देताना कैलास गायकवाड म्हणाले की मागील सोळा वर्षापासून ते आज तागायत लोकसहभागातून विविध नगर, शाळा, महाविद्यालय, मंदिर, मस्जिद, बुद्ध विहार आदी परिसरात पन्नास हजारपेक्षा जास्त रोपांची लागवड केली आहे, तर एक लाखाहून अधिक रोपांचे वाटप केले आहे. रोपांच्या वृक्षत्व रूपात झाले असून त्याचा फायदा मनुष्य प्राण्यांना होणार आहे. शहरातील अनेक नगरे लोकसहभागातून हिरवीगार करण्याचा प्रयत्न केला. वृक्षारोपण आणि संवर्धन या दोन्ही गोष्टींची काळजी घेतली. तसेच शेवटच्या श्वासापर्यंत वृक्षारोपण व संवर्धन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर दोन हजार पाचशे अडुसष्टव्या तथागत गौतम बुद्ध जयंतीच्या निमित्ताने दोन हजार पाचशे अडुसष्ट बोधी वृक्ष, पिंपळ व इतर वृक्ष लागवड करणार असल्याचेही त्यांनी सांगितले. त्यानंतर प्राध्यापक राजकुमार मनोहर यांनी मनोगत व्यक्त करून सुमधुर गीत गायन केले. या प्रसंगी वृक्षमित्र कैलास गायकवाड यांच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेल्या बोधिवृक्ष पिंपळ या वृक्षाची मान्यवरांच्या हस्ते लागवड करण्यात आली. सायंकाळी पाच वाजता बुद्ध संदेश रॅली काढण्यात आली. यावेळी प्राध्यापक राजेश रणखांबे, प्राध्यापक सिद्धार्थ टोंगराव, कैलास पतंगे, तात्याराव वाकळे, राजेश गायकवाड, चंद्रशेखर धुळे, बाळासाहेब कीर्तने, भारतराव देवरे, किरण कुमार मानवतकर, शारदाताई पवार, रेणुकाताई गाडे, आशाताई भगत, कौशल्याबाई तूप सोमिंद्रे, निर्मलाताई शेळके, आशाताई लाटे, शोभाताई कीर्तने, मंगलाताई वाकळे, कांताबाई मोरे, निलूबाई खरात, लताताई मानवतकर आदींची उपस्थिती होती. प्रास्ताविक.